कोट्यवधी रुपयांचा खर्च करून उभारण्यात आलेल्या अंबरनाथ नगर परिषदेच्या नव्या प्रशासकीय इमारतीला अवघ्या दीड वर्षातच पडझड लागल्याने शहरात संतापाची लाट उसळली. शौचालयाचे स्लॅब कोसळल्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम झाल्याची चर्चा शहरात रंगली. अद्ययावत सोयी सुविधा आणि वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने प्रशासकीय गरजा लक्षात घेऊन ही इमारत उभारण्यात आली. परंतु केवळ दीड वर्षातच इमारतीचे तुकडे गळू लागणे, गळती सुरू होणे, लिफ्ट बंद पडणे, दरवाजे मोडकळीस येणे, अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये पाणी साचणे अशा घटना उघडकीस आल्या आहेत. काही महिन्यांपूर्वीच पहिल्या मजल्यावरील स्लॅब कोसळला होता. त्या घटनेची धुळी बसली नसताना शनिवारी पुन्हा एकदा तळमजल्यावरचा पुरुष शौचालयाचा स्लॅब कोसळला. सुदैवाने हा प्रकार सायंकाळी व सुट्टीच्या दिवशी घडल्याने पालिका इमारत रिकामी होती आणि कोणत्याही कर्मचाऱ्याला किंवा नागरिकाला इजा झाली नाही. मात्र अशा घटना वारंवार घडत असल्याने पालिकेच्या इमारतीच्या बांधकामावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. कोट्यवधी रुपये खर्च करून बांधकाम केले, मात्र दर्जा नाही असे आरोपही नागरिक करत असून संताप व्यक्त करत आहेत. शहरातील प्रमुख प्रशासकीय केंद्र असलेली पालिका इमारत जर सुरक्षित नसेल तर नागरिकांनी विश्वास ठेवायचा कोणावर, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.